क्षत्रियांचा धर्म गौतमा, माझ्या शिकारीवर माझा हक्क गौतमा. वादाने वाद दोघात अधिक वाढला, प्रश्न तो अशक्य सुटे नासा वाटला. मग राजा पुढे जाऊन हा प्रश्न मांडिला, म्हणती या दरबारात द्या न्याय हो मला. शुद्धोदन राजाने विचार करुणी निर्णय हा न्यायाचा तो दिला देऊनी. मारणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ तारणारा धनी हा हंस सिद्धार्थाचा हे दिले पटवुनी. वा वा. ये बुद्ध का देश है, युद्ध का देश नहीं है. ये मेरे शिव प्रभु का देश है. युवराज सिद्धार्थाने हंसाला रक्षिले, भयभीत विहंगा आकाशी सोडिले. भरारी घेत पहिलं ते गगनास उडाले, किती हो समाधान गौतमास लवले. शांती, करुणा, दया, करुणा सागर गौतम बुद्ध जगी झाले अजरामर. हे धम्म ज्ञान भूषण ते क्रांतीचे आगर, कुंदन करी वंदन दोन्ही जोडून कर. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा. टाळी टाळी, वा वा. पुढच्या वर्षी गाण्याचा घेता का काय कार्यक्रम? धर्मवीर, वा वा. हे मी यासाठी सांगितलं, मला वेळ अजिबात जास्त घ्यायचा नाही, पण माझा धर्मवीर हा एवढा मस्त बसलाय ना, वा वा. कवड्याच्या माळा कंठाला, आहा. भाऊ आणि खुसली कमरेला, ढाल ती आहे पाठीला. इथं शस्त्र सुद्धा आहे. शस्त्र भी है और शास्त्र भी है, दोनों का मिलाप हुआ है. अब हमारा जोड़ टूटेगा नहीं है धर्मवीर, ये फेविकॉल का मजबूत जोड़ है. <laughs> वाह वाह, क्या बात है. बस, तथागत एका आंब्याच्या झाडाच्या बाजूला बसले होते. बी फॉर बरं का, बी फॉर. दोन पोरांना आंब्याच्या झाडाला दगड मारला, दगड हुकला, बुद्धाच्या डोक्याला लागला, डोकं फुटलं, गळगळ रक्त वाहू लागलं. बुद्धांनी डोळे उघडले, डोळ्यातून घळाघळा अश्रूंच्या धारा आल्या. लेकरं घाबरले. ते म्हणाले, आपण या महात्म्याला दगड मारला, डोकं फुटलं म्हणून रडतेत का? जवळ आले, क्षमा मागितली, भंते क्षमस्व माम, आम्ही दगड मारला आंब्याच्या झाडाला, लागला चुकून तुमच्या डोक्याला, रक्त येतंय म्हणून तुम्ही रडताय का? तथागत गौतम बुद्धानं दिलेलं उत्तर ऐका. ए बांधवांनो, बुद्धांनी सांगितलं, बेटा, तुम्ही ज्या आंब्याच्या झाडाला एक दगड मारल्यानंतर ते आंब्याचं झाड तुम्हाला त्याच्या बदल्यात दोन आंबे देतं, तुम्ही आज मला दगड मारला, त्याच्या बदल्यात मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही म्हणून रडतो. याला करुणा म्हणतात, करुणा.
आणि ती करुणा माझ्या शिवप्रभूमध्ये आहे. हे शौर्य, हे धैर्य, ही ताकद तुमच्या सर्वांमध्ये यावी, हा आशीर्वाद मी या ठिकाणावरून देतो. या धर्मपीठावर, विचारपीठावर बसलेले हे सगळे विचारवंत माझ्या शिवप्रभूचे पायक आणि या ठिकाणी बसलेला माझा धर्मवीर, त्यांची सहधर्मचारिणी पूजाताई ना. हा, बाई चांगली असली पाहिजे, लक्षात ठेवा. ए बाई जर चांगली असेल तर माणूस वाघ आहे. ही बाई लक्ष्मी आहे माझी पूजाताई. टाळी वाजवा आपल्या लेकी करता. ही जिजाऊ आहे. रेखाताईला तर फार वर्षापासून ओळखतो मी. आणि माझं ऐकायला फार थोडे लोक बसतात बरं. जिनके कान में खुजली होती वो बैठता नहीं इधर, और जिसके दिल में मजा आता है, आनंद आता है, तेच बसतात. अर्ध रिकामा झालं हे. आम्हाला गडबड आहे. अरे काय गडबड आहे? छत्रपतीपेक्षा जास्त गडबड आहे का? काय करणार? नुसत्या मागे आणून पाहिजे बरं का? काही करणार नाही. कोण बिना असे, अरे माझ्याकडे पाच आहेत कोण. हा. पण ज्या वेळेला माझ्या छत्रपतींचं नामस्मरण, हे मला आवडलंय सर. मी मुख्यमंत्र्याला सांगणारच. ये शेर को पीछे नहीं रहने का. मला अधिकार आहे सांगायचा, कारण महाराजाला सांगायचा अधिकार असतो. आम्ही सर्व धर्मांचे, सर्व पक्षांचे, सर्व जातींचे, लक्षात ठेवा. म्हणून खूप खूप आनंद वाटला मला या मातृतीर्थामध्ये. आमचे दामू अण्णा, आमचे दरेकर माऊली मला सांगायचेच, राजूभाऊ सांगायचे धर्मवीराचं काम. पण रणजित सिंहानं मगाशी मला सांगितलं, आमच्याकडे सज्जन सिंह आहे, सज्जन सिंह, कंचन सिंह, तो आमचा विक्रांत आहे, खतरनाक पट्ट्या आहे शाहीर. तुम्ही तर गेला होतात. राजपूत परिवार फार जबरदस्त परिवार आहे. बरीच आता इथे माझी बरीच परिचयाची आहेत, पण तुमच्या सर्वांना अगदी आदरपूर्वक मी हृदयाशी ठेवून, तुमचा नामोल्लेख जरी झाला नसेल तर तुम्ही माझे आहात. पण विशालदादा तुला विसरणार नाही. एक दिवस माझा आशीर्वाद आहे, तू कलेक्टर बनशील, लक्षात ठेव. कलेक्टर तो आजच आहे, कशात टेन्शन. मी SP ला सांगितलं होतं, दिलीप पाटील भुजबळांना, इथं जो किल्ला आहे आपल्या पोलीसच्या मैदानावर, तो प्रेरणा किल्ला, ते SP होते, म्हटलं तुम्ही IG बनाल, त्याचा व्हिडिओ त्यावेळचा, ते आज IG झाले. त्याच्यामुळं तुम्ही सुद्धा चांगलेच बनाल. धर्मवीर, आप भी आगे जाएंगे. हा? शाहूराजांच्या भूमीमधले आमचे कलेक्टर साहेब, वा वा, खूप धन्यवाद, खूप आशीर्वाद. हा, कलेक्टर असावे तर असे. म्हणून आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. धर्मवीर, खूप चांगलं काम करत राहा. माझा